नमस्कार शेतकरी बांधव, आपण या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहे की एक नंबर कांदा, सुपर कांदा आला होता. या कांद्याचा रेट 6000पर्यंत पोहोचलेला आहे, पण त्या कांद्यामध्ये बरेच म्हणजे थोडेसे कांदे खराब आले होते, त्याच्यामुळं चर्चा विषय खूप उशिरापर्यंत रंगला होता.
बोलो, माल अच्छा है.
असा सुपर एक नंबर कांदा आला होता, क्वालिटी वन क्वालिटी आला होता, पण याच्यामध्ये थोडे म्हणजे कांदे, काही कांदे खराब होते.
बारीक पड्या, बारीक पड्या करे मोठा निसार.
4500, 5000 बोल.
कोणाचा आहे माल हे?
तर शेतकरी बांधव, तुमच्यासाठी एक सांगतो की शेतकरी बांधव आल्यावर व्यापाऱ्यांसोबत किंवा त्यांच्यासमोर बिंदास बोला. एकदम गरिबासारखं म्हणजे एकदम असं लाचारसारखं थांबू नका, कारण तुम्ही बोलल्यानं प्रश्न काही सुटतात, ॲटोमॅटिक सुटलं जातं. तर या कांद्यामध्ये काही कांदे थोडे बायांनी म्हणजे जे कामगार असतात शेतामध्ये त्यांनी निवड करताना जस्ट मिस केलं, चुकीचं एक दोन टोपली टाकले असतील, त्याच्यामुळं त्यांनी असं म्हणजे सांगायला बेचैन होते, हळूहळू सांगितले. तर शेतकरी बांधव, तुम्ही थांबू नका, सांगा. शेवटी तुमच्या कांद्याला कुठं ना कुठं भाव दिला जातो, भाव येतो. कांदा चांगला असेल तर नक्कीच तुमच्या कांद्याला भाव मिळून जातो. तर शेतकरी बांधव, जानेवारी महिन्यात कांदा बाजारभाव का राहणार आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.